नमस्कार, मी मनीष कटारिया, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. नाशिक जिल्हा हा कृषीप्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर शेतीचे प्रयोग जर सर्वाधिक जास्त जर कुठे होत असेल तर ते नाशिक जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्याची दुसरी ओळख म्हणजे द्राक्ष पंढरीचा असलेला हा जिल्हा, द्राक्ष पंढरी म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. वाईन कॅपिटल म्हणून देखील या जिल्ह्याला ओळखलं जातं. परंतु जर बघायचं झालं तर द्राक्ष उत्पादन जे आहे ते नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर होतं आणि या द्राक्षामध्ये देखील विविध व्हरायटी म्हणजे विविध वाण देखील आता नवीन समोर येऊ लागलेले आहेत. द्राक्षाचे अनेक प्रकार आहेत, गणेश असेल, थॉम्सन असेल, अनेक प्रकार द्राक्षांचे सांगितले जातात. परंतु आता त्यामध्ये अनेक नवनवीन प्रकार देखील समोर येत आहेत आणि या द्राक्ष शेतीमधले तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत शांताराम माळी सर. माळी सर, स्वागत आहे तुमचं माय महानगरमध्ये. तुम्ही गेल्या म्हणजे तुम्ही जसं तुमच्याशी चर्चा केली, दहावी पासून तुम्ही नर्सरी व्यवसायामध्ये आहात आणि अडोतीस वर्षापासून म्हणजे दहावी पासून तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहात, सत्याऐंशी पासून.
अडतीस वर्ष, एकोणीसशे सत्याऐंशी पासून.
आणि द्राक्ष शेती ह्या स्पेशल तुमचा म्हणजे द्राक्षाविषयीची रोपं जे आहेत त्याविषयी तुमचं त्यामध्ये मास्टर आहे. तर काय सांगाल द्राक्ष शेतीविषयी? नवनवीन वाण जे आहेत ते तुम्ही तयार करता?
वाण आम्ही नाही तयार करत, आम्ही त्याच्या रुस्टॉक तयार करतोय.
हा,
रुस्टॉक म्हणजे द्राक्षाचा स्टंप तयार करतोय.
बर
रोपं तयार करायचे काम आहे आमचं.
बर
तर सुरुवातीला जेव्हा नर्सरी चालू केली तेव्हा फक्त द्राक्ष बागेतून जाऊन काड्यांचं सिलेक्शन करून थॉम्सन झाली, सुनाका झाली, माणिक चमन झाली, बाकीच्या ह्या ज्या रेग्युलर प्राथमिक व्हरायट्या होत्या त्याची कटिंग आणून रोपं बनवायची, इथपर्यंतच काम होतं.
हो, बरोबर बरोबर,
त्याच्यानंतर जसं जसं वेळ हे निघत गेलं, जसं रुस्टॉक आले, बँगलोर डॉगरीज म्हणून आलं मार्केटला, तर काही शेतकऱ्यांकडे त्याचे प्लॉट होते, तर त्याने आपल्या द्राक्ष बागायतदार संघांकडून काही नर्सरीतून रोपं आणून आम्ही ते थोडे थोडे वाढवले, स्वतःचा मदर ब्लॉक तयार केला आणि त्यातूनच ते काड्या तयार करून, रोपं तयार करून ते त्याची नर्सरी तयार केली.
हो हो, बर,
पहिलं छोटं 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 सुरुवात केली
हो.
आणि हळूहळू मोठ्या प्रमाणात सुरुवात केली. ते
तुम्हाला आवड सुरुवातीपासूनच होती कशी?
हो, नर्सरीची आवड पहिल्यापासून होती. हो
अच्छा, पण मग तुम्ही फक्त द्राक्षाचे या संदर्भात जे बोललात की द्राक्ष विषयातच तुम्ही फक्त नर्सरीच्या मध्ये तुम्ही रोप ते
हो हो ते क्षेत्र आवडलं मला द्राक्षाचं आणि त्याला मागणी असल्यामुळे फेल जाण्याचे चान्सेस नव्हते.
हो
जे बनवलं ते विकलंच जाणार होतं आणि शेतकऱ्यांची गरज होती.
हो
चांगले हेल्दी रोपं मार्केटमध्ये कुठे उपलब्ध होत्या नर्सऱ्या, पण इतक्या मोठ्या प्रमाणात नव्हत्या.
हो, बरोबर.
हो,
पण मग आता या क्षेत्रात कसे बदल घडतात?
बदल तर भरपूर हो राहिले. पहिलं लाल मातीत रोपं तयार करत होतो किंवा पांढरी पिशवी होती. आता नर्सरीचाच कन्सेप्टच बदलत गेला. रोपं तयार करायला वाफे लागत होते, आता ते प्लेन जागी बनवायला लागले. रोपं तयार करण्यासाठी नेट हाऊस लागत होतं, तर नेट हाऊस जाऊन आता पॉली हाऊसमध्ये बनवायला सुरुवात केली. पॉली हाऊस जाऊन आता फॅन पॅडची एक संकल्पना आली. म्हणजे क्लायमेट ज्या रोपांना जे पाहिजे ते क्लायमेट याच्यामध्ये तयार करायचं त्या पॉली हाऊसमध्ये.
हो. पॉली हाऊसमध्ये.
हो.
पण मग नाशिकचं जर वातावरण आपण बघितलं तर आज नर्सरी व्यवसाय जो आहे तो आता प्रचंड प्रमाणात बदलत गेला.
हम्म. हो, खूप सुंदर आहे नाशिकचं क्लायमेट, खूप सुंदर आहे आजही.
हो, पण मग त्यासाठी तुम्हाला काही असा आव्हानांचा सामना करावा लागतो का या वातावरणाशी तोंड देत असं?
हो हो, अति पाऊस झाला किंवा पाणी साचलं तर तेव्हा त्रास होतोच.
हा. अच्छा.
मग ते बनवतानाच त्या पद्धतीने बनवणं.
हो. आता द्राक्ष शेतीचं क्षेत्र जे आहे ते नाशिक जिल्ह्यातलं खूप मोठं आहे.
हो.
तुम्ही जसं सांगितलं की दोन चार प्रकार जसे तुम्ही सांगितले, थॉम्सन, गणेश, सोना कावळ, त्या व्यतिरिक्त आणखीन काही नवीन प्रकार आता द्राक्ष याच्यामध्ये येतात?
आणताय काही कंपन्या आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, जशी सह्याद्री खूप मोठी कंपनी, खूप चांगलं काम करते, तर त्यांनी काही व्हरायटी आणलेल्या आहे.
बर.
अजून दोन तीन कंपन्या आहे त्या रन करताय.
साधारणतः किती प्रकारच्या व्हरायटी नवीन?
आमचे मित्र आहे ओम गायत्री नर्सरी जे मधुकर गवळी, त्यांनी काही व्हरायट्या हे केलेल्या आहेत, ते पण आणताय.
बर. हो. पण मग साधारणतः आता तुम्ही बऱ्याच अडोतीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात, तर तुम्ही जसं म्हणालात की अनेक व्हरायटी ज्यामध्ये येते, अशा किती प्रकारच्या व्हरायटी आता सध्या?
आणि हां, आता जर तसा हिशोब केला तर पंचवीस ते तीस व्हरायट्या आज मार्केटमध्ये आहे आणि अजून काही येत आहेत.
अच्छा.
ॲक्च्युली कॅल्क्युलेशन करून त्याचं सांगावं लागेल आकडा, पण बऱ्यापैकी बदल होतोय.
हो हो, पण नवीन म्हणजे म्हणजे जे पूर्वी होतं की एक दोन चार व्हरायटी पुरताच मर्यादित होतं, आता पंचवीस ते तीस प्रकारच्या.
हो हो हो.
पण मग साहेब तुम्ही जर पाहिलं तर द्राक्ष शेती समोरची आव्हानं खूप आहे आणि आता तर अवकाळी पाऊस असेल किंवा सुलता आसमानी सुलतानी संकट असेल, ह्या परिस्थितीत शेतकऱ्याला तोंड द्यावं लागतं.
हो हो,
हा किती आव्हानात्मक व्यवसाय आहे द्राक्ष शेतीचा, कशा पद्धतीने?
फार अवघड आहे, फार अवघड आहे. जसं ह्या वर्षी जरा उदाहरण घेतलं समोर याची सर्वांच्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के बागा फेल आहे.
हो हो,
शेतकरी पूर्ण तुटलेला आहे.
बरोबर.
द्राक्षाला द्राक्षच नाही आहे, कारण त्याची ती काडी म्हणतो आपण जी ज्याला द्राक्षाचा घड येतो तिला सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे, पाऊस लवकर सुरू झाल्यामुळं पूर्ण शेतीचं वाटोळ झालेलं आहे.
हो, वाटून नुकसान झालेलं आहे.
द्राक्ष शेतीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
पण मग द्राक्ष शेती करण्याकरता म्हणजे अगदी द्राक्ष लागवडीपासून तर उत्पादनापर्यंतचा हा साधारणतः होणारा खर्च असेल किंवा याच्यामध्ये किती कालावधी जातो?
दो साधारण पहिल्या वर्षी तर काही फारसं उत्पन्न नाही निघत नाही, दुसऱ्या वर्षापासून सुरुवात होते, दोन वर्ष वाट बघावं लागते.
बर. द्राक्ष शेती.
हो.
पण मग त्याच्यातही जर
त्याच्यामध्ये व्यापाऱ्याने व्यवस्थित वेळेवर पैसे देणं,
हो
निसर्गाच्या हातात आहे. कधी कधी असं होतं माल तयार असतो, दोन वर्ष आम्ही वाट बघतो, एखाद्या वेळी पाऊसच होतो, तो माल क्रॅक होतो, व्यापारी घेत नाही, खूप मोठं नुकसान होतं.
हो, बरोबर. हो
आम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे.
हो. पण मग तुम्ही या क्षेत्रातला बदल कसा बघतात? म्हणजे शेती क्षेत्र जे आहे द्राक्षाचं ते वाढतंय की
क्षेत्र वाढूच राहिलंय, क्षेत्र कमी नाही होत, कारण त्याच्याशिवाय पर्याय पण नाही आहे.
वाढ. बरोबर.
बऱ्याचशा ठिकाणी द्राक्ष शेती शिवाय पर्याय नाही, कारण मजुराची खूप अवघड पद्ध ही झालेली.
अरे पण मग
समजा दहा एकर तुमचं क्षेत्र आहे तर त्या दहा एकर सांभाळण्यासाठी तेवढे वीस का पंचवीस लेबर उपलब्ध, तर द्राक्षासाठी थोडंसं मनुष्यबळ कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने उपलब्ध होतं.
हो मनुष्यबळ कमी. अच्छा. पण मग शेती क्षेत्रामध्ये जे आधुनिकपणा येतोय, म्हणजे आता आधुनिक शेतीकडे आता वाटचाल होते, तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही कसं बघता?
हो.
कारण आता नवीन जो पिढी आहे.
नाही, आधुनिक पद्धत होते, त्या पद्धतीचं मार्केट उपलब्ध नाही आहे. आता समजा द्राक्षाला कव्हर करायचं आहे, ती द्राक्ष शंभर रुपयाच्या पुढे किंवा दीडशे रुपये किलो विकली तरच ते मार्केट.
हा.
जर पन्नास आणि चाळीस रुपये द्राक्ष विकायची किंवा त्या पद्धतीचे क्रॉप आले किंवा मग काही क्लायमेटमुळे खराब झालं तर ते परवडणार नाही आहे.
हो. बरोबर.
क्रॉप कव्हर आले, भरपूर सुविधा आल्या मार्केटमध्ये आता.
हो. पण मग आता खर्चिक आहे आता.
खर्चिक आहे असं.
पण मग आधुनिक शेती
तर शेतकऱ्यांनी थोडं थोडं सुरुवात करायला पाहिजे. ज्याच्याकडे पाच सहा दहा एकर क्षेत्र आहे त्यांनी एक एकरसाठी ते करणं गरजेचं आहे.
माळी सर, एक एक आम्ही बघत आलो की शेती क्षेत्राकडे नवीन वर्ग आता वळत नाही, म्हणजे युवा वर्ग शेती क्षेत्राकडे शक्यतो वळत नाही. कारण शेतीचा जसं तुम्ही म्हटले की कधी आसमानी संकट असतं, कधी अवकाळी असतो, कधी पाण्याची परिस्थिती असेल किंवा पाणी कमी, तर मग अशा काळामध्ये तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता की नवीन पिढीला या क्षेत्रात येणार आहे?
एक नवीन पिढीनं त्याच्याकडे थोडंसं <clears throat> जायला पाहिजे. काय झालंय, जो शिकलेला मुलगा आहे तो नोकरी शोधतोय किंवा कुठंतरी पुन्हा मुंबईला जातोय, तर त्याने त्या शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर शेती नवीन टेक्निक आलेलं आहे, ते कसं हे करायचं. आणि जो नेमका शेतीमध्ये जो शाळेत कच्चा असतो किंवा मग दहावी बारावी नापास झालेला असतो तो शेतीकडे वळतो.
हो.
ती खूप दुःखाची गोष्ट आहे.
बरोबर.
जो शिकलेला आहे तो शेतीत पाहिजे, जो कमी शिकलेला तो बाहेर पाहिजे.
बाहेर पाहिजे.
हो, तेव्हा ते नवीन टेक्निक शेतीमध्ये येईल.
नाही, पण मग त्यासाठी तुमच्याकडून काही प्रयत्न तुम्ही काही करतात का नवीन पिढीला व मार्गदर्शन मिळावं शेती क्षेत्र, कारण तुमच्या एवढा अनुभव आजच्या पिढीला तर निश्चितपणे नसणार शेतीच्या संदर्भातला.
आता प्रयत्न म्हणजे त्यांनी स्वतःनीच शेती निगेटिव्ह विचारांनी थोडंसं एक घेरलेलं आहे.
बाजूला ठेवलं.
प्रत्येकाने घरामध्ये नेहमी चर्चा असते, शेती परवडत नाही, मित्रांकडे गेलं का शेती परवडत नाही, स्टँडवर बसलं कुठं गप्पा मारीत बसलं का शेतीत असं नुकसान झालं, ते थोडंसं बाजूला ठेवून एकदा प्रयत्न करायला पाहिजे.
हो. बरोबर. तर निश्चितपणे त्याच्यात पुढे जाऊ शकतो.
हो.
पण मग तुमच्याकडून काही तुम्ही विशेष प्रयत्न करत आहात का त्यांना व या क्षेत्रात?
नाही, आता प्रयत्न म्हणजे आता कुणी जर नर्सरी जर टाकत असेल तर मी पूर्णपणे त्याला सपोर्ट करत असतो की बाबा हे कसं बनवायचं, काय बनवायचं, किंवा कोणाचे असेल तोट्यात चालू असेल तर मी नेहमी हे करत असतो, प्रयत्न करत असतो की हा सक्सेस झाला.
हो. बरोबर.
मार्केट खूप मोठं आहे, तर त्याचं मला कॉम्पिटिशन होईल आणि माझं नुकसान होईल हे मी कधीच मनात ठेवत नाही.
हो. बरोबर आहे.
हं.
पण मग आता नाशिक
मला एखादं चांगलं क्वालिटीचं बनवायचं, मी क्वालिटीकडे फार लक्ष देतो आणि दुसऱ्याने द्यावा त्या क्वालिटीकडे.
हा. हो.
शेतकऱ्याची जी हे असतो पाया असतो तो द्राक्ष लागवडीमध्ये रोप हे शेतकऱ्याचं पाया असतं आणि तो पाया जर बिघडला तर तुम्ही किती चांगले अँगल केले, किती चांगले बांबू लावले, किती चांगली नेट टाकली तर त्याचा उपयोग होत नाही.
बरोबर. उपयोग होत नाही नाशिकमध्ये.
आणि ती जबाबदारी आमच्यावर असते, कारण शेतकरी तिथंच जर चुकला तर सर्व सिस्टम पायाच असतो.
बरोबर. म्हणजे मेन पायाच असतो तो, तो तिथून सुरुवात होतो आणि त्यांनी तिथपर्यंत करायचं.
आम्ही हो खूप काळजी घेऊन आणि ते रोपं बनवायला लागतात.
पण नर्सरी व्यवसायासमोरचे आव्हानं तुम्हाला काय वाटतं? कारण नाशिकमध्ये पण नर्सरी व्यवसाय आता जो आहे मोठ्या प्रमाणावर आता खूप नर्सरी आहे, वाढत चाललंय.
हळूहळू हळूहळू वाढत चाललं.
त्याचं काय नेमकं कारण आहे?
आता हे भाजीपाल्याच्या नर्सरी भरपूर वाढत चालल्या आहे. भाजीपाल्यामध्ये आता ग्राफ्टेड रोपं पण आलेले, जसं टोमॅटो ग्राफ्टेड आला या वर्षी, गेल्या वर्षापासून आहे, तर हळूहळू वाढत चाललाय आणि आपल्या नवीन मुलांना तो एक चांगला व्यवसाय उपलब्ध झाला.
हो. व्यवसाय. पण मग द्राक्षामध्ये तुम्ही स्पेशल आहात, म्हणजे ते दुसरं कोणी मोठं काम आहे.
हो, द्राक्षामध्ये स्पेशल आणि मोठं काम आहे. हो, मग ते हळूहळू त्याला अडतीस वर्ष लागली मला इथपर्यंत पोहोचायला.
बरोबर. हो, साहजिक आहे ना, हे रोपटं लावलं तुम्ही ते वटवृक्ष.
पुरं हेच गेलं माझं.
पण मग तुम्ही सुरुवात कशी केली? तुमच्या घरातून कोणी आधी शेती व्यवसाय?
हो, घरातूनच आमचं माझं दा दहावीपर्यंत जेमतेम शिक्षण झाल्यानंतर मला काहीतरी उद्योग करायचाच होता आणि नर्सरीत सुरुवात केली.
अच्छा.
मग आमचे मोठे बंधू होते, त्यांनी सपोर्ट केला.
हो.
तर त्यांनी सांगितलं एकदा तू सुरुवात तर कर.
बरोबर.
मग हळूहळू सुरुवात केली पाचशे सहाशे. मग त्यांनी थोडंसं भांडवल पुरवून आणि ते घरातली सर्व कंपनी काम करायची, पिशव्या भरणं, लाल माती जमा करून आणि सुरुवात केली.
बरोबर. पण मग तुम्हाला हे सुरुवातीच्या काळात काही आव्हानांना तोंड द्यावं लागलं?
आव्हानं तर आता प्रत्येक व्यवसायामध्ये आहेच. प्रत्येकानं काही ना काही स्ट्रगल करूनच पुढं आलेलं आहे.
बरोबर.
असं नाही का मीच केलेलं आहे.
बरोबर.
बाबा हळूहळू हळूहळू फक्त सरळ मार्गी काही ठिकाणी प पैसे बुडणं किंवा काही व्यवहारामध्ये थोडंसं उन्नीस बीस झाले, पण मग त्याच्यातून सावरलो आम्ही.
हो, हा, व्यवहारामध्ये. अच्छा. पण मग तुम्ही आता येणाऱ्या पिढीला काय संदेश द्याल या शेती क्षेत्रामध्ये येणार?
येणाऱ्या काही शेतीला काहीतरी एक जोडधंदा पाहिजे. नुसतं द्राक्ष शेतीवर अवलंबून न राहता एक छोटासा काहीतरी उद्योग पाहिजे. तुम्ही काही करा, पण शेतीवर शंभर टक्के डिपेंड राहण्यापेक्षा त्याला एक जोड उद्योग पाहिजे.
बरोबर. बरोबर.
नोकरीच्या शोधात दोन चार गाई पाळा किंवा मग थोडंसं छोटंसं कुक्कुटपालन आहे, भरपूर आहे. आता सरकारच्या चांगल्या स्कीम आलेल्या आहेत.
हो, ब- खूप सर- सरकारने खूप त्या योजनांचा काही फायदा होतो का, ज्या शासनाने शेतकऱ्यांसाठी ज्या योजना दिल्या किंवा नर्सरीसाठी पण दिल्या?
हो, आणि होतो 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 खूप होतो. आपण तिथपर्यंत पोहोचत नाही.
अच्छा.
आता एक तर आम्ही नाशिक सिटीत शहरात येतो आणि शासनाच्या बऱ्याचशा आता आमची शेती सगळी याची झालेली, बांधकामासाठी येणे वगैरे त्या झालेल्या आहे.
हो. काही नाही प्लॉट. हा हा, बरोबर.
प शेत जे खेडेगावात आहे त्या मुलांनी देवदर्शनाला इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा ग्रुप करून कोण काय करतं ही शेती बघायला जायला पाहिजे.
खरंय.
प्रत्येक गावात एक कलाकार असतो, काही ना काही शोधत असतो, नवीन केलं, जसं ड्रॅगन फ्रूट केलंय, अवाकाडो आणलेलं आहे, वेगवेगळे हे केलेले आहे.
हा हो.
नुसतं तुमच्याकडे दहा एकर शेती, सगळं दहा एकर बाग नका लावू, थोडंसं काहीतरी क्षेत्र इतर याच्यात पण ठेवा.
वेगवेगळ्या. पण नाशिकमध्ये प्रयोग खूप व्हायला लागले, जसं तुम्ही म्हटले ड्रॅगन शेती वगैरे.
हो हो, आणि चांगलं आहे ते पण, एक वाईट नाही आहे.
तुम्ही नाशिकच्या कृषी क्षेत्राकडे बदल म्हणून कसा बघता?
बदल आता ऑटोमॅटिक व्हायला लागले. जोपर्यंत ही नवी पिढी फिरत नाही आणि जोपर्यंत अभ्यास करत नाही आणि ज्यांनी केलं ते बदलून गेले.
हो. बरोबर. पण माळी सर, तुम्हाला असं वाटतं का की नाशिक जिल्ह्याचा विचार करता कृषी क्षेत्र खूप मोठं आहे, म्हणजे आपण मुंबईची परसबाग मानलं जातं, आपण नाशिक जिल्ह्यावरून मोठ्या प्रमाणावर भाजीपाला असेल चांगलं आहे.
हो हो, खूप मोठं आहे. हो, आणि क्लायमेट अजून खूप चांगलं आहे, पाणी चांगलं आहे आपल्याकडे.
हो, पण मग त्या प्रमाणामध्ये कृषी प्रक्रिया उद्योग ज्या पद्धतीने इथे यायला पाहिजे त्या पद्धतीने अजून तसे आले नाही.
आणि आपलं योगायोग असा का आपल्याला विद्यापीठ जवळ आहे.
हो.
आमची नर्सरीची सुरुवातच विद्यापीठातून झाली. मी रोपवाटिका व्यवस्थापन हा एक कोर्स केला, हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटर आहे तिथं जाऊन आलो.
अच्छा. हो.
शिक्षण लागत नाही तिथे, रोपवाटिका व्यवस्थापनाला दहावीपर्यंत शिक्षण असलं तरी ते काय बोलतं हे कळालं पाहिजे.
बरोबर.
फार काही वेगळं नॉलेज नाही आहे.
बरोबर.
रोपं कशी तयार करायची, तुम्ही भाजीपाल्याची रोपं आहे किंवा इतर कुठली रोपं आहे, आंबा आहे, चिक्कू आहे, हे रोपं तयार करू शकता.
बरोबर.
खूप मोठं मार्केट आहे.
हो. पण मग कृषी प्रक्रिया उद्योग
आजही आपल्याकडे एवढा पुरवठा करू शकत नाही. मी स्वतःचे द्राक्षाचा एवढा पुरवठा नाही करू शकत द्राक्ष रोपांचा.
नाही करू शकत. हो.
काही राज्यातून परराज्यातून रोपं मागवली जातात शेतकऱ्यांनी.
बर. बरोबर.
आजच्या तारखेला सुद्धा शॉर्टेज झालेलं आहे खूप रोपांचं.
अरे बापरे.
हो,
पण मग ह्या वर्षी जे पाऊस झाला त्याचा फटका काही,
फटका शेतकऱ्यांना बसला, नर्सऱ्यांना पण बसला नुकसान.
पण मग पुढे जे उत्पादन होईल त्याच्यावर परिणाम होईल त्याचा
हो, होईल.
पुढच्या काही कालावधीमध्ये, वर्षभरामध्ये?
हो हो होईल. हो,
पण मग कृषी प्रक्रिया उद्योग आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
आता कृषी ते तो विषय वेगळा आहे, प्रक्रिया उद्योगाचा तो यायला पाहिजे.
हो. नाही, पण तुम्ही आता शेती क्षेत्राशी निगडीत आहात. हा, कारण नुसतं द्राक्ष करून उपयोग नाही, तर द्राक्ष किंवा इतर जे काही पिकं असतील.
समजा टॅमॅटो आहे, टॅमॅटोचं सॉस बनवणं आहे, बाकीचं <clears throat> तुमचं अजून ड्रमस्टिक आहे, शेवगा आहे, याचे थोडीशी झाडं लावल्या लावाय लावले गेले पाहिजे.
हा. हो. बरोबर. लावले.
आज दोनशे रुपये किलोचं मार्केट आहे याच्यामध्ये शेवग्याचं, शेतकऱ्यांनी तिकडे वळायला पाहिजे.
बरोबर.
आपल्याकडे होतं काय, टोमॅटोचा सीझन आला का सर्व सर्व नुसते टोमॅटो लावतात, तर दुसरं थोडंसं याच्यात बदल करायला पाहिजे, व्हेरिएशन पाहिजे पिकांमध्ये.
सर्व सर्वजण एकच पीक घेतात. वे पिकां पीक पद्धती पीक पद्धतीमध्ये देखील बदल केला पाहिजे.
हो,
तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून देखील काही मार्गदर्शन करत असताय.
चालू केलंय, आत्ताशी सुरुवात केलेली.
अच्छा, काय काय देतात नेमकं त्याच्यातून काय?
काय नाही, एकच माझी कळकळ आहे का जे आपले नवीन मुलं आहे दहावी नंतर बारावी नंतर जे रिकाम फिरत असतात किंवा मग इकडे तिकडे कंपन्यांमध्ये नोकरी शोधत असतात, तुम्ही विद्यापीठामध्ये जा, तिथं बसा, <clears throat> सरांशी बोला का आम्हाला ग्राफ्टिंग शिकायचंय, आंब्याचं शिका. आज कमीत कमी हजार ते दोन हजार रुपयापर्यंत रोज पडतो.
जो पन्नास ते साठ हजार रुपये महिना कमवू शकतो.
बरोबर.
कोणतीच कंपनी दहावी नापास किंवा बारावी नापास विद्यार्थ्याला नोकरी देऊ शकत नाही पन्नास हजार, ती फक्त शेतीच देऊ शकते.
नाही नाही देऊ शकत. खरं, शेती देऊ शकत.
हो.
म्हणजे चांगली शेती केली तर.
आणि आम्ही जे दापोलीवरून किंवा इकडनं जे लोक येतात त्यांना जेवण आमच्याकडे राहतं, खायची सोय, खायप्यायची सोय असते.
हो.
त्यांना एक स्टंपचे दोन ते अडीच रुपये देतो एक ग्राफ्टिंग बांधायचे.
अच्छा, तुम्ही प्रशिक्षणही देतात?
तो माणूस कमी तर पाचशे ते सातशे प्रशिक्षणाला माझ्याकडे विद्यार्थी यायला पाहिजे, त्यांनी विद्यापीठात जायला पाहिजे, यायला पाहिजे, शिकवा या गोष्टी शिकायला पाहिजे, बाबा स्वतः होऊन यायला पाहिजे.
बरोबर. आवड आवड निर्माण होत. बरोबर, निश्चितपणे.
हो.
तर हे होते माळी सर, ज्यांनी शेती क्षेत्रामध्ये देखील रोजगाराच्या मोठ्या प्रमाणावर संधी आहेत आणि त्या कशा पद्धतीने ते आपल्याला समजून सांगितलं. ते एक यशस्वी असे उद्योजकच म्हणता येईल. नर्सरी व्यवसाय त्यांनी या नाशिकमध्ये त्यांनी सुरू केला आणि द्राक्ष शेतीमध्ये त्यांचं स्पेशलायझेशन आहे. विविध प्रकारची द्राक्षांची रोपं जे आहेत ते त्यांच्याकडे त्यांच्या नर्सरीमध्ये होत असतात. आणि निश्चितपणे त्यांनी एक संदेश दिलेला आहे की युवकांनी म्हणजे जे शेती क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात त्यांनी नवनवीन प्रयोग केले पाहिजे. केवळ एकाच पिकाची शेती न करता वेगवेगळे प्रयोग करून आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी याचा देखील त्यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणूनच माय महानगरच्या वतीनं नाशिक आयकॉन पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद होतोय. धन्यवाद.